साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी मुकेश गाडे यांची निवड. शहरातील लहुजीनगर येथील सभागृहात जयंती समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी चांदुराम बोराळे हे होते. या बैठकीत मुकेश गाळे यांची सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. या प्रसंगी माऊली साळवे, अजय वाघमारे, संजय शिंदे, हेमंत साळवे, पप्पू वाघमारे, भारत आकाश साळवे उबाळे, LD Kadam, Vishwanath Gaware काका, उबाळे काका, नागेश खंदारे, प्रतीक बोराळे, विक्रांत भांगे, कार्तिक साळवे, सचिन वाघमारे, अजय भांगे, परमेश्वर बोराळे, ओम उबाळे, अभय भांगे, समर्थ चौरे, नागेश उबाळे, शिवम जाधव, कुलदीप साळवे, अशोक भांगे, गौरव साळवे, अजय पारदे, गणेश खंदारे, उदय भांगे व बहुसंख्य समाज बांधव.